काल अवघ्या देशाचं लक्ष लागलेल्या Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या निकालांनी संपूर्ण राज्याचं राजकारण पारच ढवळून काढलंय. तब्बल 25 वर्षांपासून सत्तेत असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला यंदा भाजपने अक्षरशः उद्ध्वस्त केला. आता भाजपने मुसंडी मारल्यानंतर Mumbai चा पुढचा महापौर कोण होणार आणि ही निवड कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पण तुम्हाला हे माहितीये का, Mumbai चा महापौर थेट निवडणुकीतून निवडला जात नाही, त्याची प्रक्रिया जरा किचकट आहे. त्यामुळे ही प्रक्रिया नेमकी काय असते आणि यंदा Mumbai च्या महापौरची खुर्ची कोणाला मिळणार याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर 15 तारखेला झालेल्या Mumbai महानगरपालिका निवडणुकीत महायुतीने म्हणजेच भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेने मोठा विजय मिळवला. एकूण 227 जागांपैकी भाजपला 89 जागा तर शिंदेंच्या शिवसेनेला 29 जागा मिळाल्यात, म्हणजे एकत्रित 118 जागांसह बहुमत आहे. या उलट uddhav Thackeray गटाच्या शिवसेनेला 65 जागा, काँग्रेसला 24 जागा तर मनसेला 6 जागा आणि इतरांना 10 जागा मिळाल्यात. खरं बघायला गेलं तर हा निकाल म्हणजे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का आहे, कारण 1997 पासून Mumbai महापालिकेवर शिवसेनेचीच सत्ता होती. भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याला ऐतिहासिक विजय असं म्हटलंय आणि म्हणालेत की Mumbai ला आता हिंदू मराठी महापौर मिळेल. या निकालाने Mumbai चं राजकारण भलतंच ढवळून निघालंय. महायुतीच्या नेत्यांनी सांगितलंय की भाजप Mumbai चा महापौर ठरवेल आणि तो मराठीच असेल. पण तुम्हाला हे माहितीये का, Mumbai चा महापौर थेट निवडणुकीतून निवडला जात नाही. ही प्रक्रिया थोडी किचकट आहे. निवडून आलेले 227 नगरसेवक आपल्यातूनच एक महापौर निवडतात. बहुमत असलेला पक्ष किंवा युती जी आहे ती आपल्याच सदस्यांमधून एक उमेदवार उभा करते आणि त्यासाठी सभागृहात मतदान होतं. आता बहुमतासाठी 114 जागांची गरज आहे जी महायुतीकडे आहे. पण इथे ट्विस्ट आहे, तो म्हणजे महापौर पदाची सोडत प्रक्रिया. महापौर पदासाठी आरक्षण ठरवण्यासाठी जसे की महिला, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी इत्यादी हे ठरवण्यासाठी सोडत काढली जाते. ही सोडत महापालिका आयुक्त किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली होते. एकदा हे आरक्षण ठरलं की त्यानंतर पक्ष त्या श्रेणीतील उमेदवार निवडतो. स्पष्टच सांगायचं झालं तर या सोडतीत जर कधी महिला आरक्षण आलं तर महापौर ही महिला असावी लागेल, ज्यात महापौर पदाचा कार्यकाळ 2.5 वर्षांचा असतो आणि नंतर पुन्हा एकदा निवड होते, पण बहुमत असलेल्या पक्षाकडूनच.
आता महापौर पदाची भूमिका काय असते हे जाणून घेऊया. तर महापौर हा Mumbai चा पहिला नागरिक असतो जो सभागृहाच्या बैठका चालवतो, नागरी मुद्द्यांवर चर्चा नियंत्रित करतो आणि प्रस्तावांवर मतदान घडवतो. सभागृहात लोकशाही मार्गाने कामकाज चालेल आणि शिस्त पाळली जाईल याची खात्री करणं हे महत्त्वाची जबाबदारी महापौर पदावर असते. एक लक्षात घ्या, Mumbai ची महानगरपालिका ही आशियातली सर्वात मोठी महानगरपालिका आहे. एकट्या BMCचं बजेट हे 74,427 कोटी रुपयांचं आहे. त्यामुळे महापौर पदाची जबाबदारी किती मोठी आहे हे कळतं. त्यामुळे आता Mumbai च्या महापालिकेची सत्ता कोणाला मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. तसं बघायला गेलं तर महापौर निवडीसाठी निकाल लागल्यानंतर एक आठवडा किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. आयुक्त लवकरच निवडणुकीची घोषणा करतील, पण मुख्यमंत्री फडणवीस हे 17 जानेवारीला दावोसला जाणार आहेत आणि 25 जानेवारीला ते तिकडनं परत येणार आहेत. त्यामुळे महापौर निवड ही 26 जानेवारी नंतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान माहिती इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.